माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी लातूर रोडवर एका टीव्ही शोरूमसमोर संशयितरित्या फिरणाऱ्या एका तरुणाला पकडून झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि दोन राऊंड जप्त करण्यात आले. आकाश सुभाष गाडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार सिंहगड पुणे, सध्या राहणार मानकेश्वर, तालुका भूम असे संशयितरित्या फिरताना पकडलेल्या तरुणाचे नाव आहे. ही कारवाई एकवीस मे रोजी बार्शी लातूर रोडवर दुपारी साडेतीनच्या सुमारास पोलिसांनी केली. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अंकुश अगनाथ जाधव यांनी शहर पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, मंगळवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Dilip Dhere, police constable Bhange, police constable Akolkar, constable Nitnan हे गस्त घालून लातूर रोडवर झाडबके महाविद्यालयासमोर येताच तेथे हा आरोपी संशयितरित्या थांबल्याचे दिसला. पोलिसांना पाहताच तो पळून जाताच त्यास पकडले. त्याची अंगाची झडती घेतली असता त्याच्याजवळ परवाना नसलेले पिस्तूल व खिशात दोन राऊंड तसेच एक मोबाईल मिळाला. ते सर्व मुद्देमाल जप्त करून कागदात सील करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.